हायकोर्टानं राज्य सरकारला आरक्षणावरून सवाल विचारलेला आहे. मराठा समाज मागास आहे असा युक्तिवाद महाधिवक्ते वीरेंद्र सराफ यांनी केलेला आहे. तर मराठा समाज दोन आरक्षणाचा लाभ कसा घेतात असा सवाल याचिकाकर्त्यांनी विचारलाय. तर मुंबई हायकोर्टात काय युक्तिवाद झाला पाहूयात. काही पात्र मराठ्यांना Kunbi दाखले देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर कोर्टानं विचारलं, तुम्हाला आता दोन आरक्षण आहेत, कोणतं आरक्षण कायम ठेवायचं सरकारनं निर्णय घेतला आहे का? तर महाधिवक्त्यांनी म्हटलेलं आहे, राज्यात अठ्ठावीस टक्के मराठा समाज, त्यातील पंचवीस टक्के हे गरीब असल्याचं महाधिवक्त्यांनी सांगितलं. तर संचेती यांनी सांगितलं, मराठा समाज हा मागास नाही. त्यानंतर कोर्ट म्हणालेलं आहे, मराठा समाज मागास नाही हे पटवून द्या. सक्षम असण्याची व्याख्या काय आहे अशी विचारणा देखील कोर्टानं केली. तर त्यावर मराठा समाजातील लोकांकडे फ्लॅट, पक्की घरं, मग मागास कसे असं संचेती यांनी म्हटलेलं आहे. संचेती, तुम्ही जे म्हणता आणि प्रत्यक्ष आकडेवारी यात फरक दिसतो. उच्च शिक्षणात मराठा मुलींची संख्या कमी होते असं कोर्टानं म्हटलं.